वेश परिधान करत सहभाग घेतला.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा टॉप ट्वेंटी फाईव्ह. बिहार निवडणुकीपूर्वी केंद्रीय मंत्री अमित शहांची मोठी घोषणा. नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जातील, एनडीए पुन्हा एकदा सत्तेत येईल, शहांचं वक्तव्य. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचा मालेगावचा दौरा अखेर रद्द झालाय. हिंदू सकल समाजाच्या संत संमेलनाला साध्वी प्रज्ञासिंह उपस्थित राहणार होत्या. मुस्लिम संघटनांकडून प्रज्ञासिंह यांच्या दौऱ्याला विरोध होता. मल्हार सर्टिफिकेट सर्टिफिकेशनच्या नावाला राज्यामधील मंदिर महासंघाचा विरोध आहे. मटणाच्या किंवा दारूच्या दुकानाला हिंदू देवी देवतांचं नाव देऊ, महासंघाची मागणी. हैदराबादमधील टाटा मूलभूत संशोधन केंद्राची दुर्बीण आणि पॅराशूट सांगोला शहरामध्ये कोसळली आहे. तीन वाहनांचं नुकसान झालंय, मात्र जीवितहानी नाही. जम्मू काश्मीरमध्ये चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी भाविकांची वैष्णोदेवीच्या मंदिरामध्ये मोठी गर्दी. पहिल्या दिवशी मा शैलपुत्रीची पूजा. पुरीमध्ये वाळू कलाकार सुदर्शन पटनायक यांनी साकारलं वाळूचं शिल्प. हिंदू नववर्षाच्या शुभेच्छाही दिल्या. रशियन सुरक्षा एजन्सी एफ एस बीच्या मुख्यालयाजवळ मोठा स्फोट झालाय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्या ताफ्यातील कारमध्ये स्फोट झालाय. स्फोटाच्या वेळेला कारमध्ये कोण होतं की नाही हे अद्यापही अस्पष्ट आहे. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.
म्हणजे असं जास्त चालणं वगैरे थकवा यायचा. लघवीला.